नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विज्ञान विषयातील प्रकरण दहावे पेशी व पेशी अंगके या पाठाचा स्वाध्याय समजून घेऊ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, मला ओळखा. यामध्ये आहे अ, ए टी पी तयार करण्याचा कारखाना, मी आहे तंतुकणिका. पुढे आहे आ, एक पदरी आहे पण पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवतो, मी आहे रिक्तिका. पुढे आहे ई, पेशीला आधार देतो पण मी पेशी भित्तिका नाही, माझे शरीर तर जाळीसारखे आहे, मी आहे आंतरद्रव्य जालिका. पुढे आहे ई, पेशींचा जणू रसायन कारखाना, मी आहे तंतुकणिका. पुढे आहे उ, माझ्यामुळे तर आहेत पाने हिरवी, मी आहे हरित लवक. प्रश्न दुसरा, तर काय झाले असते? यामध्ये आहे अ, लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या तर यामुळे पेशी जो ऑक्सिजन वाहून नेतात तो ऑक्सिजन तंतुकणिका स्वतःसाठी वापरला असता, यामुळे पेशीला ऑक्सिजनचा पुरवठा झाला नसता. पुढे आहे आ, तंतुकणिका व लवके यामध्ये फरक नसता तर तंतुकणिका पेशीतील कर्बोदके व मेदाचे विकारांच्या साहाय्याने ऑक्सिडीकरण करते व ह्या प्रक्रियेत मुक्त झालेली ऊर्जा ए टी पी ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट च्या रूपात साठवते. तर लवके सौर ऊर्जा शोषून तिचे रासायनिक ऊर्जेत म्हणजे अन्नात रूपांतर करतात. दोन्हीपैकी एकाच प्रकारे ऊर्जा निर्मिती झाली असती सर्व प्राणी हे लवकांमुळे वेगवेगळ्या रंगाचे दिसले असते. पुढे आहे ई, गुणसूत्रांवर जनुके नसती तर गुणसूत्रांवरील जनुकांद्वारे सजीवांमधील जनुकीय घटक एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे वाहून नेले जातात. यामुळे या पिढीची लक्षणे पुढील पिढीकडे दिसली नसती. पुढे आहे ई, पारपटल निवडक्षम नसते तर पारपटल काही ठराविक पदार्थांना पेशीमध्ये ये-जा करू देते तर काही पदार्थांना अटकाव करते. या गुणधर्मामुळे पाणी, क्षार, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू पेशीत प्रवेश करतात. कार्बन डायऑक्साईडसारखे टाकाऊ पदार्थ पेशीबाहेर टाकले जातात तर ते बाहेर टाकले गेले नसते. पुढे आहे उ, वनस्पतीत अँथोसायनिन नसते तर अँथोसायनिन हे एक वर्णलवक आहे. यामुळे वनस्पतीच्या भागांना जांभळा व निळा रंग प्राप्त होतो. अँथोसायनिनच्या कमतरतेमुळे वनस्पतींना हे रंग मिळाले नसते.
पुढे आहे प्रश्न तिसरा, आमच्यामध्ये वेगळा कोण? कारण द्या. यामध्ये आहे अ केंद्रकी, तंतुकणिका, लवके, आंतरद्रव्यजालिका. आमच्यातील वेगळा केंद्रकी आहे, कारण तंतुकणिका, लवके आणि आंतरद्रव्यजालिका हे पेशीद्रव्यात आहेत व केंद्रक पेशीद्रव्यात नाहीत. पुढे आहे आ डी एन ए, रायबोझोम्स, हरितलवके. आमच्यामधील वेगळे हरितलवके आहेत, कारण डी एन ए व रायबोझोम्स हे हरितलवकामध्ये असतात व स्वतःची प्रथिने तयार करतात. पुढे आहे प्रश्न चौथा, कार्ये लिहा. यामध्ये आहे अ पेशीपटल. पेशीपटलाची कार्य पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवणे, ठराविक पदार्थांना ये जा करू देणे तर काही पदार्थांना अटकाव करणे. पेशीबाहेर काही बदल झाले तरी पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे काम करते. पुढे आहे आ पेशीद्रव्य. पेशीद्रव्याची कार्ये पेशीद्रव्य सतत हालचाल करीत असतो. पेशीत रासायनिक अभिक्रिया घडवून आणण्यासाठी काम करतो. पेशीद्रव्यात अमिनो आम्ल, ग्लुकोज, जीवनसत्व साठवलेली असते. पुढे आहे ई लयकारिका. लयकारिकाची कार्य पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंना नष्ट करते. जीर्ण व कमजोर पेशी अंगके, कार्बनी कचरा हे टाकाऊ पदार्थ लयकारिकेमार्फत बाहेर टाकले जातात. पेशी जुनी व खराब झाल्यास लयकारिका फुटते व त्यातील विकरे स्वतःच्याच पेशीचे पचन करतात. उपासमारीच्या काळात लयकारिका पेशीत साठवलेल्या प्रथिने व मेद यांचे पाचन करते. पुढे आहे ई रिक्तिका. रिक्तिकाचे कार्य पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवते. चयापचय क्रियेत बनलेली उत्पादिते ग्लायकोजन, प्रथिने, पाणी साठवणे. प्राणीपेशीतील रिक्तिका टाकाऊ पदार्थ साठवतात तर अमिबाच्या रिक्तिकेत अन्न पचनपूर्व साठवले जाते. वनस्पती पेशीतील रिक्तिका पेशीद्रव्याने भरलेल्या असून त्या पेशीला ताठरता व दृढता देतात. पुढे आहे उ केंद्रक. केंद्रकाची कार्ये पेशींच्या सर्व चयापचय क्रिया व पेशी विभाजन यावर नियंत्रण ठेवणे. जनुकाद्वारे अनुवांशिक गुणांचे संक्रमण पुढील पिढीकडे करणे. प्रश्न पाचवा, माझा रंग कोणामुळे? अचूक पर्याय निवडा. अ लाल टोमॅटो, माझा रंग लायकोपीनमुळे. आ हिरवे पान, माझा रंग क्लोरोफिलमुळे. ई गाजर, माझा रंग कॅरोटीनमुळे. ई जांभूळ, माझा रंग अँथोसायनिनमुळे.
अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण पेशी व पेशी अंगके या पाठाचा स्वाध्याय समजून घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.